अतुल काकडे यांच्याकडून.
अरे थोडक्यात घ्या, तुम्हाला पाचशेची नोट दिसली की कपडे काढच तवर वाजवणार. मला सेमी फायनल शेवटचा मैदानातील सेमी सात वेळा एकला डोंगरेकर,
आहे चिठ्ठी इथं, दोन मिनिटं.
दोनला यवतकर, तीनला माळशिरस, चार वरती भिवरी, पाचला पिराचीवाडी आणि सहा वरती नसरापूर. सुटला. हा चला फायनल साठी पात्र झालेले बैलगाडी मालक इथे या.
चला फायनल फायनल आणि फायनल फायनल चालू झाले. पात्र झालेला गाडी मालक ताबडतोब स्टेज पाशी या. चला फायनल वाले ईश्वर कटके, चिंतामणी कटके, आपल्या आदत सांभाळा. आपल्या आदत मैदानात येतात बघा, आडवी तिडवी पळत्याल. संतोष शंकर कटके यांचं या ठिकाणी मैदानावरती आगमन झाले. त्यांचं अखिल चरण प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न शांताराम नाना गोळे नारायणपूर हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर यवत या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अण्णा ड्रायव्हर यवतकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी काढली. कार्तिक शंभू ग्रुप यवतकरांचा कार्तिक पर्यंत बोला, शांताराम गोळे नारायणपूरकरांचा बाजी पाहला. बाजी आणि कार्तिक ही सुंदर गाडी आणली. अण्णांना गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
आणि त्याचबरोबर सेमी फायनल सात मध्ये क्वार्टर फायनल साठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री भुलेश्वर प्रसन्न गोपाल सेठ विलास कदम माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. विजेता.